नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुर्तीजापूर नगर परिषदेचे अनेक शाळा वाऱ्यावर, विविध समस्याने ग्रस्त, प्रशासनाचे दुर्लक्ष. मूर्तिजापूर तालुका प्रतिनिधी तेवीस. संत गाडगे महाराजच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या मूर्तिजापूर नगर परिषदेचे अनेक शाळा वाऱ्यावर असल्याने शासन प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. मूर्तिजापूर शहराचे माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी या संदर्भात पालकमंत्री, जिल्हा अधिकारी अकोला, उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांना पाठविलेल्या निवेदनात नमूद केले आहे की जुनी वस्ती परिसरातील इंदिरा गांधी, राजीव गांधी, सावित्रीबाई फुले, सर सय्यद अहमद व इतर एक शाळा एकत्रच ठिकाणी असून याला पूर्णपणे कंपाऊंड नसल्यामुळे रात्रभेदरात्र या परिसरात अनेक अवैध धंदे करण्यात येत आहे. याआधी एका बाहेरच्या मुलीवर या ठिकाणी अतिप्रसंगाची घटना सुद्धा घडलेली आहे. या शाळेतील दोनदा पाण्याची मोटर चोरी गेलेली आहे. इंदिरा गांधी शाळेला दोन मजली इमारत मध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असताना दुसऱ्या मजल्यावर गॅलरीमध्ये रेलिंग जाडी नसल्यामुळे एखाद्या विद्यार्थ्यांचा अपघात घडण्याची शक्यता नकारता येत नाही. या शाळेला म्हणजे सुरक्षेसाठी चौकीदार आवश्यक आहे, तरी चौकीदार नाही. जर कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडला तर त्याला जबाबदार कोण राहणार? उदाहरणार्थ अल्पवयीन मुला मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. बदलापूर पूर्वेतील शाळेत घडलेली घटना याचेच एक उदाहरण आहे. ही घटना खूपच धक्कादायक आहे आणि समाजासाठी चिंतेची बाब आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षा ही प्रत्येक शैक्षणिक संस्थेची प्राथमिक जबाबदारी असताना शासकीय निमशासकीय शाळेला सुद्धा प्रशासनाचे लक्ष लक्ष असणे आवश्यक आहे. स्थानिक असलेले पाच शाळांना त्वरित अभ्यासिका केंद्र देण्यात यावे. या शाळांना विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी खेळणे योग्य एक मैदान निर्माण करावा. नगर परिषद शाळांमध्ये शिक्षण शिक्षकांची कमी असल्यामुळे तरी शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे यांनी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. तहसील रिपोर्टर रामदास धनगावकरची रिपोर्ट.
मुर्तिजापुर में नगर पालिका के पांच स्कूल टांगा चौक में है। इंदिरा गांधी, सर सैयद, राजीव गांधी, दुबे स्कूल और सावित्रीबाई फुले। तो ये स्कूल में कंपाउंड गिरा है और वो कंपाउंड बनाने के लिए हम पाँच साल दो साल से मैं निवेदन दे रहा कि भाई कंपाउंड करो करके। मुख्य अधिकारी को दिया, ए पी ओ साहब को दिया, कलेक्टर साहब को दिया और खासदार साहब को दिया। पर आज मुर्तिजापुर का दुर्भाग्य है कि जो बहुत आवश्यक है, वहाँ पे पाँच सौ पाँच सौ सात सौ बच्चे हैं वहाँ पे स्कूल में, तो भी वहाँ का कंपाउंड नहीं बन रहा. और जहाँ एक भी घर नहीं है मुर्तिजापुर में, वहाँ राजकीय लोगों को सपोर्ट करने के लिए या खुद का खुद का नजीक का आदमी करके उसको वहाँ पे कंपाउंड बनाया जा रहा है. और ये मुर्तिजापुर के लिए बहुत ये है, शोकांतिका की बात है ये. और इसके पहले वहाँ पे एक लड़की पे रेप हुआ है, वो आरोपी जेल में है. तो वहाँ ऐसा रात को हिंदू, मुस्लिम और बुद्ध वो स्कूल के आजू बाजू रहते और वहाँ रात को अवैध धंधे चलते. तो ये मुर्तिजापुर पे एक दिन बहुत बड़ी, वहाँ कंपाउंड नहीं होने से, चौकीदार नहीं होने से बहुत बड़ी मुर्तिजापुर पे आफत आ सकती. तो ये सब चीज़ को रोकने के लिए कंपाउंड बहुत ज़रूरी है, चौकीदार बहुत ज़रूरी है. आज नगर पालिका में इतने कर्मचारी है कि उनको कुछ भी काम नहीं बैठे रहते, पर नगर पालिका काम है कि वहाँ पे चौकीदार एकदम तात्काळ देने होना करके, पर उस पर दुर्लक्ष्य कर रहे हैं नगर पालिका का.